आणि मग आपल्याला अशी कल्पना सुचली का आपण याच्यापासून चांगला विषमुक्त स्वच्छ असा आपण याच्यापासून गुळ बनवू. एकोणीसशे पंच्याण्णवपासून नैसर्गिक शेतीला सुरुवात केली.
अच्छा.
शेतामध्ये केमिकलचा प्रचंड वाढलेला वापर आणि पशु पक्ष्यांना त्याच्यापासून झालेली इजा, त्याला दोन पैसे ह्या ऊसापासून गुळ केल्यामुळे अजून जास्त मिळते, याची ही संकल्पना आपलीवाली होती.
हां. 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 नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण नेवासा तालुक्यातील कारवाडी या ठिकाणी आलो आहोत. सेंद्रिय शेती पुरस्कृत मोहन राऊतवर यांच्या आपण श्रीवरद गुळ या व्यवसायाला भेट देण्यासाठी आलो आहे. तर व्हिडिओ खूपच छान होणार आहे आणि व्हिडिओबद्दल काही अडचण आल्यास नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा कळवा. नमस्कार.
नमस्कार, जय.
तुमचं नाव वगैरे?
अं, मोहन गंगाधर तुवर, पाचेगाव, तालुका नेवासा.
तुमचा जो हा गुळाचा व्यवसाय आहे, तिची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला तो का करावा वाटला?
काय झालंय की आपण अं, साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवपासून नैसर्गिक शेतीला सुरुवात केली.
अच्छा.
शेतामध्ये केमिकलचा प्रचंड वाढलेला वापर आणि पशु पक्ष्यांना त्याच्यापासून झालेली इजा ही थांबवण्याकरता आमच्या वडिलांनी एकोणीसशे पंच्याण्णवला निर्णय घेतला की आता केमिकल आपण शेतामधलं बंद करायचं.
हां. अच्छा.
म्हणून आपण एकोणीसशे पंच्याण्णवपासून ते बंद करत करत अठ्ठ्याण्णवला पूर्ण बंद केलं आणि अठ्ठ्याण्णवपासून पूर्ण आपण नैसर्गिक शेतीला पूर्ण शेती आपली करायला सुरुवात केली पारंपरिक पद्धतीची, की जशी आपले बापदादा करत होते तशी.
अच्छा.
आणि मग आपण हा जो ऊस आहे हा सगळा आपण कारखान्याला द्यायला लागलो.
हां.
हा मग कारखान्याला हा एवढा चांगला ऊस, विषमुक्त ऊस आपण जो काढायचो, म्हणजे अन्नधान्य काढायचो, सगळं कारखान्याला जायचं आणि त्याची परत साखरच व्हायची. आणि आणि मग आपल्याला अशी कल्पना सुचली का आपण याच्यापासून चांगला विषमुक्त अं, स्वच्छ असा आपण याच्यापासून गुळ बनवू.
अच्छा. सुरुवातीला काय अडचण आली?
ते आपण अं, साधारणतः दोन हजार पाच सहापासून गुळ निर्मितीला सुरुवात केली. तशी गुळामध्ये आमची तिसरी पिढी होती.
अच्छा.
काही अं, मध्ये एक दहा पंधरा वर्षाचा आपला त्याच्यामध्ये गॅप पडला होता.
अच्छा.
पण हा ऊस आपण कारखान्याला देण्याऐवजी आपण विषमुक्त असा नैसर्गिकरित्या गुळ तयार करून आपण उत्तम आरोग्य राखण्याकरता अ, कस्ट ग्राहकांचं, त्याच्याकरता आपण गुळ निर्मिती सुरू केली की आपलं एक व्हॅल्यू ॲडिशन प्रोडक्ट होईल आणि आपल्यातून याला आपल्याकडं आप म्हणजे आपल्याला दोन पैसे ह्या ऊसापासून गुळ केल्यामुळे अजून जास्त मिळते, याची ही संकल्पना आपलीवाली होती.
अच्छा. हां. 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 पण ते करत असताना अडचण काय आली तुम्हाला?
ज्यावेळेस आम्ही हा गुळ तयार केला त्यावेळेस केमिकलचा गुळ खाण्याचं प्रचंड प्रमाण होतं अ, साधारणतः आपल्याकडं. आणि हे नैसर्गिक गुळ काय आहे किंवा विषमुक्त गुळ काय आहे, ही संकल्पना त्यावेळेस मार्केटमध्ये एकदम नवीन होती.
अच्छा.
म्हणजे हे अगदी ऑर्गॅनिक सेंद्रिय दोन तीन टक्के लोकांनाच हा कन्सेप्ट कळत होता.
अच्छा.
आणि हे लोकांना आम्हाला किंवा ग्र- ग्राहकांना समजून सांगण्याकरता आम्हाला साधारणतः दोन तीन वर्ष त्याच्यामध्ये गेली आमचीवाली, की हा गुळ कसा आहे, आपण का खायला पाहिजे.
अरे.
आम्ही गुळ खायचा शिकवला लोकांना की आपली संस्कृती काय होती, की जसं आपण पहिलं उन्हातनं आलो की आपल्याला आधी गुळाचा फेरा द्यायचे आणि नंतर पाणी द्यायचं, की त्याच्यामुळे काय व्हायचं की आपली एक एनर्जी टिकून राहायची, जी उष्णता आपल्या शरीरात तयार व्हायची ती कमी कमी व्हायची गुळामुळं.
हां. अच्छा.
जे त्यावेळेस त्याची हळूहळू हळूहळू मागणी वाढत गेली.
अच्छा. आता तुम्ही जे म्हटले अ, नैसर्गिक गुळ, नैसर्गिक गुळ आणि केमिकल गुळ यात काय फरक आहे असं?
केमिकल गुळ म्हणजे कसं की आता आपल्याकडे हरितक्रांती सुरू झाल्यानंतर आपल्याकडे शेती जवळपास आपली संपुष्टात आली आणि आपण हळूहळू खूप केमिकल टाकायला सुरुवात केली शेतामध्ये.
अच्छा. हां.
याच्यामुळं काय झालं की जो गुळ तयार होऊन राहिला की आता तुम्ही बघित चव जर तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे.
हां. हो, हो.
आणि हे ज्या वेळेस आम्ही ग्राहकांच्या लक्षात आणून दिलं का तुम्ही जे खाताय ते खूप मोठ्या प्रमाणात विष खाताय, अं, तर ते टेस्ट गुळाची चव अ, ग- ग्राहकांनी घेतल्यामुळं ते हळूहळू लक्षात आलं की आपण चुकीचं खाऊन राहिलो म्हणून.
अच्छा. हां, म्हणजे चवीमध्ये तर फरक आहे.
चवीमध्ये.
तुमचा जो हा नैसर्गिक गुळ आहे त्याच्याबद्दल अ, थोडक्यात प्रॉडक्टबद्दल, तुमचा जो नैसर्गिक गुळाचा प्रॉडक्ट आहे त्याबद्दल आणि तुमचा मार्केटचा रेट काय आहे गुळाचा, प्रॉडक्टचे काय काय रेट आहे त्याबद्दल थोडंसं कळवा.
नैसर्गिक गुळामध्ये आपल्याकडे गुळ एक किलोमध्ये पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. त्याचावाला रेट इथलं जे आपले फॅक्टरी आउटलेट आहे याला आपण नव्वद रुपये पर के जी विकतो.
अच्छा.
अ, दुसरं गुळ पावडरचा रेट जो आहे तो अर्धा किलोचं पॅकेट आहे आपलं, ते आपण साठ रुपयाचं पाचशे ग्रॅम देतो.
अच्छा.
आणि गुळ कॅन्डीजचं आपलं तीनशे पन्नास ग्रॅमचं पॅकेट आहे की ज्याच्यामध्ये आपण सुंठ आणि विलायची ॲडिशनल देतो त्याच्यामध्ये, आणि दहा ग्रॅमची क्यूब येते की ती जेवणानंतर खायला पाहिजे, तिचा रेट आपण साठ रुपये देतो.
ते पाच बॉक्स टाकायचे आपल्याला. ते गुळवेंना टाकायचे. पण ते ते बॉक्स घ्यावं लागेल ना तुला, त्याचं झालं कॉन्टॅक्ट? थांब एक मिनिट फोन.
अच्छा.
आणि काकवी जी आहे काकवीचा रेट आपला एकशे वीस रुपये सातशे ग्रॅमचा आहे, म्हणजे ती पाचशे एम एलमध्ये येते. आणि तेच गुळापासून आपण परत शेंगदाणा चिक्की आपण दोनशे पन्नास रुपये किलो देतो आपल्याच गुळातली. आणि जे राजगिरा लाडू आहे ते पण आपण दोनशे पन्नास रुपये किलो देतो.
आणि तुमचा हा जो व्यवसाय चालतो प्रोसेसिंगबद्दल थोडंसं कळवा.
प्रोसेसिंगमध्ये आपण काय करतो की फक्त आपला घरचा जो ऊस आहे.
नॅचरल फार्मिंगचा, ऑर्गॅनिक फार्मिंगचा आपण तेवढंच फक्त आपण घेतो. आणि एक दोन शेतकरी आमच्या कनेक्टमध्ये आहेत की आपण त्यांचं पण शेत आपण ऑर्गॅनिक सर्टिफाईड करून घेतलेलं आहे. आपलं शेत पण ऑर्गॅनिक सर्टिफाईड आहे, आपला प्लॅन्ट पण ऑर्गॅनिक सर्टिफाईड आहे.
अच्छा.
त्याचे सर्टिफिकेशन पण आपल्या ब्रँडवरती आपण दिलेले आहे.
अच्छा.
आणि तोच ऊस आपण त्याच्यापासून आपण गुळ तयार करतो. गुळ तयार करताना ज्यूस काढल्यानंतर तीन वेळा आपण त्याचं फिल्ट्रेशन करतो. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस प्रोसेसिंग पॅनला घेतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये फक्त जी आपण रानभेंडी वापरत होतो पहिली पूर्वी, रानभेंडी, रानभेंडी मळी काढण्याकरता वापरली जाते.
रानभेंडी. ती कशासाठी वापरली जाते?
त्याचे मेडिसिनल कंटेंट खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता सायन्स पण सांगून राहिलं आहे का ते कॅन्सर रेसिस्टन्स आहे म्हणून, शुगर डायबिटीज रेसिस्टन्स आहे म्हणून, किंवा अजून बरेच त्याच्यावाले उपयोग आहे आपल्या बॉडीला. एक ऋषी मुनींनी आपल्याला त्यावेळेस ती एक एक एस ओ पी आपल्याला एक तयार करून दिलेली होती आणि आपण त्याच्यामध्ये कळीचा चुना टाकतो.
कळीचा चुना.
कळीचा चुना, कळीच्या चुन्यामुळं मळी कलेक्ट होती आणि कॅल्शियम वगैरे त्याच्यामध्ये थोडंसं वाढ व्हायला मदत होती.
त्याचा काय फायदा आहे? हम्म. कळीचा चुना टाकलं कॅल्शियम वगैरे
कॅल्शियम वाढ.
अच्छा, ठीक. नैसर्गिक गुळाचे फायदे काय शरीराला?
नैसर्गिक गुळ आपण ज्या वेळेस खातोय त्यावेळेस आपला एच बी चांगला होतो.
अच्छा.
आपल्या बॉडीमधला जो पी एच आहे तो समांतर राहतो.
हां हां.
म्हणजे काही बॉडीमध्ये टॉक्सिन वगैरे गेलेले ते आपोआप डिझॉल्व्ह होतात.
अच्छा.
पचन प्रक्रिया तुमची जी आहे, आपली जी प्रच पचन प्रक्रिया आहे ही सुलभ होते, म्हणजे लवकर पचन होतं थोडक्यात.
हां, म्हणजे
गॅसेस, पित्त, पोट साफ होणे याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. आणि महिलांमध्ये काय होतं की आपल्याकडे साधारणतः सत्तर टक्के महिलांचं हिमोग्लोबिन हे आठशे आठ ते आणि नऊच्या घरामध्ये हां पर्सेंटेजमध्ये. तर हे जेवणानंतर ज्यावेळेस आपण गुळ खातो त्यावेळेस एच बी खूप मोठ्या प्रमाणात वाढतो.
अच्छा.
रक्त साफ होतं. आपण साधारणतः साखरेचा चहा करतो, तर साखरेच्या चहा ना काय हो काय होतं का ते ॲसिडिटी होतो, म्हणजे ॲसिडिटी वाढते खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
हो.
पचायला जड जातो.
हां.
आपण पूर्वी काय करायचो का आपण प्रत्येक घराघरामध्ये गुळाचा चहाच पित होतो.
हां.
आणि आता काय होतं की आता एक ट्रेंड आला की चहा नाही फुटला म्हणजे तो गुळ चांगला नाही. तर चहा न फुटणं म्हणजे काय होतं की त्या गुळामधले, त्या पाण्यामधले आणि दुधामधले हे जे घटक आहे ज्याचा पी एच न्यूट्रल न होणं.
अच्छा.
म्हणजे साखर मग साखरेमध्ये काय होतं, तुम्ही कुठलं पाणी वापरा, कुठलं दूध वापरा, तर तुम्हाला तो चहा कधीच फुटणार नाही.
हा.
गुळामध्ये असं शक्यतो एक कल्पना आली की एकदम काळा गुळ म्हणजे खूप नैसर्गिक गुळ किंवा एकदम पिवळा गुळ म्हणजे तो नैसर्गिक नाही, केमिकलचा गुळ. तर असं नसतं त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपण गुळ वापरतो हा चवदार लागला पाहिजे, तुमच्या घशामध्ये ती चव कंटिन्यू किती काही वेळ राहिली पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस चहा करतो तर नव्याण्णव टक्के आमच्या गुळाचा चहा फाटत नाही, फुटत नाही. पण कधी कधी टक्का दोन टक्क्याप्रमाणे काय होतं का तुमचा गुळ आपण ज्यावेळी चहामध्ये टाकतो त्यावेळी दूध आणि पाणी याचा पी एच जर मेंटेन नाही झाला तर तो चहा फुटला जातो. तर अशा वेळेस काय करायचं की एक दोन्ही पद्धत होती आपलीवाली की आपण गुळ बारीक करून टाकायचा आणि त्याला फक्त दूध टाकल्यानंतर उकळी नाही येऊन द्यायची, हलवून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये ती अडचण काही येत नाही आणि तो आरोग्यातही चहा होतो थोडक्यात.
हां, तो तर चांगलाच असतो आपली.
त्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही. आता मी वैयक्तिक आम्ही चहा कधी पित नव्हतो, पण आता बरेच लोक पण मला सांगतात आम्ही साखरेचा चहा कधी पित नाही, पण गुळाचा चहा पिला का एकदम छान आणि शांत वाटतं.
आता अलीकड साखरेचा चहा पिल्यावर हे प्रॉब्लेम आहे, भूक मोड होऊन जाते.
हां, पण तशी गुळाचा चहा ना शक्यतो नाही होत.
अच्छा.
आता डायबेटिक पेशंट पण आमचा आता किती डायबेटिक पेशंट आमच्याकडे आहे ना, का ते सांगतात का आम्ही ते गुळ खातो पण डायबिटीज वाढत नाही, असं कस्टमरचा फीडबॅक आहे आम्हाला. आम्ही रिकमेंड करत नाही असं कोणाला का तुम्हाला डायबिटीस आहे तुम्ही गुळ खा म्हणून.
हां, अच्छा. तुमचं जेव्हा वरद गुळ आहे, याची मार्केटिंग कशी चालते, म्हणजे कशा पद्धतीमध्ये मार्केटिंग करता तुम्ही?
आपण जी पहिल्यांदा वरद गुळाची जी मार्केटिंग केली ही शेतकरी ते ग्राहक केली.
अच्छा, म्हणजे शेतकरी शेतकऱ्यापासून डायरेक्ट
डायरेक्ट ग्राहकांपर्यंत अशी मार्केटिंग आपण सुरुवातीला उभी केली.
अच्छा.
आणि त्याचा फायदा पण आम्हाला झाला. आम्ही लोकांना, ग्राहकांना आमच्या समजून सांगितलं की हा गुळ का खायचा. आम्ही त्याचे सॅम्पल्स वाटले. जे इव्हेंट असतात त्या इव्हेंट्समध्ये आम्ही आमचे स्टॉल लावले कंपनीचे.
अच्छा.
तिथं लिटरेचर छापले. म्हणजे आमची टॅगलाईन होती का एक रुपयात आरोग्य, तर तुम्ही फक्त एक रुपयाचा रोज गुळ खा आणि निरोगी राहा.
अच्छा.
कारण आपण काय होतं की साधारणतः आपण सफरचंद खाल्लं किंवा पेरू खाल्ला, काही दुसरे फ्रुट्स खाल्ले तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन जीवनसत्व मिळतात फक्त. पण गुळामध्ये काय होतं का जे नैसर्गिक किंवा सेंद्रिय गुळ जो आहे त्या गुळामध्ये आपल्याला एक चौदा कंटेन्स या गुळामधून मिळतात. जे लोह मिळतं, मॅग्नेज मिळतं, झिंक मिळतं, कॅल्शियम मिळतो, लोह मिळतं, जस्त मिळतं, असं बरेच जे मायक्रोन्यूट्रन्स आपल्याला गुळामधनं मिळतात.
अच्छा.
आणि हे आपण ग्राहकांच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही गुळ थोडा थोडा खायला जेवणानंतर चालू करा, तर त्याचे अगणित असे फायदे आहेत. आणि शेतकरी ते ग्राहक ही संकल्पना आपण राबवली आणि तो कस्टमर बेस आमचा खूप मोठा आहे.
अच्छा, शेतकरी ग्राहक.
शेतकरी ते ग्राहक.
आणि नंतर ऑनलाईन वगैरे काही सेलिंग?
ऑनलाईन सेलिंग आहे ना आमचं, ॲमेझॉनला आहे, फ्लिपकार्टला आहे, आमचं पोर्टल आहे.
म्हणजे अ, वरद गुळ या नावानेच आहे का?
वरद गुळ नावानंच. हे सगळे प्रोडक्ट जेवढे आहेत ना हे सगळे आपल्या ऑनलाईन सेलिंगला आहेत सगळे.
आत्ता जो तुम्हाला पुरस्कार भेटला आहे सरकारने सेंद्रिय शेतीबद्दल कृषीभूषण, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल? जे सरकारने आता जी दखल घेतली तुम्हाला पुरस्कार देण्यासाठी.
आत्ताच आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सरकारनं सेंद्रिय शेतीमधून उल्लेखनीय काम केल्याबद्दल आणि ह्या वरद गुळाची जे मॉडेल आपण तयार केलं ऑर्गॅनिक आणि नॅचरल फार्मिंग, त्याच्यात आपल्याला सेंद्रिय कृषी भूषण हा पुरस्कार महाराष्ट्र सरकारकडून दिला.
अच्छा. हा, नॅचरल फार्मिंग,
म्हणजे सरकारनं पण आपल्या याच्यामध्ये दखल घेतली. त्याच्यामध्ये आपल्याला सगळे कृषी अधिकारी, कृषी अधीक्षक, कृषी सेवक या सगळ्या अधिकाऱ्यांनी आपल्याला वेळोवेळी याच्यात पण सहकार्य केलेलं आहे.
अच्छा.
आणि हा पुरस्कार आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये खरं तर गुळाचा याच्यात खूप मोठा वाटा आहे आमच्या मार्केटिंगचा.
अच्छा.
आणि आपण काम केलं त्याच्यामध्ये आणि सरकारनं कुठंतरी एक दखल घेतली छोटीशी, एक साध्या शेतकऱ्याची पण सरकारनं दखल घेतली. त्याच्यामुळं तो एक खूप मोठा आनंद आमच्या जीवनामध्ये आला आणि अजून काम करायला त्याच्यामुळे ऊर्जा मिळाली.
तर मित्रांनो, या सेंद सेंद्रिय गुळाच्या व्यवसायाबद्दल किंवा सेंद्रिय शेतीबद्दल अधिक काय माहिती पाहिजे असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसंच तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव वीस त्र्याण्णव वीस पंधरा हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती संपर्क करू शकता. नमस्कार. जय हरी रामकृष्ण.
जय रामकृष्ण.